अवनी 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 साबजी, आमच्या अवनी ॲग्रो बदनापूरमध्ये अवनी. आज तुमच्यासाठी बघा काय घेऊन आलेलो आहे. या इकडे, या इकडे, या इकडे या. हे बघा काय शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे भाग्यवान कंपनीची ही कुट्टी मशीन आहे. तीन ब्लेड मध्ये आहे आणि याला कोयता ब्लेड आपण बसवलेले आहे. त्यानंतर रिव्हर्स फॉरवर्डचं मॉडेल आहे. तीन एचपीचं हे मशीन आहे. याच्यावरती तीन एचपीचं इंजिन सुद्धा फिट करू शकता पेट्रोल मध्ये. त्यानंतर तीन एचपी सिंगल फेसची मोटर किंवा तीन एचपी थ्री फेसची मोटर, तिन्हीवरती सुद्धा हे ऑपरेट होणार आहे. तर आपल्या बदनापूरच्या दुकानावरती बघा तुम्ही, आपण स्टॉक लोड केलेला आहे. पूर्णच्या पूर्ण स्टॉक आहे आणि मशीन सुद्धा क्वालिटीची आहे, एकदम हेवी. एक ते पन्नास जनावरांपर्यंत तुम्ही वापरू शकता. एका तासामध्ये एक टन कुट्टी तुम्हाला ही करून देणार आहे. रिव्हर्स फॉरवर्ड असल्यामुळे जर घास फसला गुतला तर तुम्ही त्याला रिव्हर्स करून जागेवरती घास काढू शकता. लवकरात लवकर यायचं कुठे आणि किंमत किती राहणार आहे? शेतकरी मित्रांनो, ही मशीनची किंमत राहणार आहे फक्त आणि फक्त तीस हजार. तुम्ही तीन एचपीच्या मोटरवरती घ्या किंवा साडेसात एचपीच्या पेट्रोल इंजिनवरती घ्या, फक्त आणि फक्त तीस हजार, तीस हजार, तीस हजार. तर अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजच्या आपल्या बदनापूरच्या शाखेवरती लवकरात लवकर यायचे आणि भाग्यवान हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा ब्रँड आहे, कुट्टी मशीन आहे, ही लवकरात लवकर खरेदी करायची. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. स्क्रीनवरती नंबर देतो, तोपर्यंत नंबरला डायल करा, लवकरात लवकर या आणि मशीन खरेदी करा. पुन्हा व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.